नमस्कार, मी स्वाती, Foodies Swatiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या आपण दिवाळी फराळच्या रेसिपीज बघत आहोत. त्याच्यामध्ये आज आपण जी मेन अगदी आपली रेसिपी आहे ती म्हणजे शंकरपाळे, ती बघणार आहोत. तर अगदी साधी, सरळ आणि सोपी रेसिपी आहे. शंकरपाळे आपले अगदी खुसखुशीत झालेले आहे, तोंडात टाकताच विरघळणारे आहे. जसे बिकानेरमध्ये बनवतात ना, अगदी तशीच रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीकडे वळूया. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक वाटीचं मेजरमेंट घ्या, जे आपल्याला सोयीस्कर असेल. तर अर्धा वाटी मी इथे मेल्ट झालेलं तूप वापरलेलं आहे. तुपाचं कधी पण आपण जर मेजरमेंट घेत असाल ना तर ते मेल्ट करूनच घ्या. जर आपण गा गोठलेलं जर आपण तुपाचं मेजरमेंट घेतलं ना, मेल्ट केल्यावर त्याची क्वांटिटी वाढू शकते. आता त्या तुपामध्ये आपल्याला एक वाटी जी आहे ती पिठी साखर घालून घ्यायची आहे. पिठी साखर घातल्यानंतर आपल्याला दोन ते तीन मिनटं मिश्रण जे आहेत ना ते हाताने असं कंटिन्युअसली फिरून घ्यायचं आहे. तर आता मी काय केलं, चिमूटभर मीठ घातलं आणि अगदी थोडासा ओवा घातला. आपल्याला पण ओवा जर आवडत असेल तर आपण घालू शकता किंवा स्किप करू शकता. आता जेवढं आपण तूप घेतलेलं आहे तेवढंच आपल्याला दूध घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला अर्धा वाटी दूध घ्यायचं आहे. तर आता हे पूर्ण आपल्याला पुन्हा दोन ते तीन मिनटं एकजीव करून घ्यायचं आहे आणि एका साईडला आपल्याला मैदा चाळून ठेवायचा आहे. चार वाटी आपल्याला मैदा लागणार आहे, त्यानुसार आपण मैदा जो आहे तो साईडला चाळून ठेवायचा आहे. तर ही जी प्रोसेस आहेत ना, तर ही शक्यतो बिकानेरमध्येच फॉलो करतात आणि त्याच्यामुळे आपले शंकरपाळे जे आहेत ना ते अगदी खुसखुशीत होतात, तोंडात टाकताच विरघळतात. मेजरमेंट अगदी बरोबरच ठेवा, कारण की थोडं जरी मेजरमेंट आपलं चुकलं तर पूर्ण शंकरपाळे आपले बिघडू शकतात, तेलामध्ये विरघळू शकतात. तर त्याच वाटीने आता मी सर्वात आधी एक वाटी मैदा घालून घेतलेला आहे. म्हणजे सर्व मैदा आपल्याला एकदाच न घालता थोडा थोडा ॲड करायचा आहे. आपल्याला एखाद्या वेळेस कमी किंवा अधिक लागू शकतो. तर मी सुरुवातीला एक वाटी घालून घेतलेला आहे. पूर्ण एक वाटी घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित मिश्रण जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि कंटिन्युअसली हलवायचं आहे, ज्याच्या जेणे की गाठी ज्या आहेत ना त्या आपल्या होणार नाहीत, म्हणून हलक्या हाताने कंटिन्युअसली आपल्याला फिरून घ्यायचं आहे. आता मी पुन्हा दुसरी वाटी इथे घालून घेतलेला आहे. तर हे सुद्धा मिश्रण आपल्याला अशाच प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर शंकरपाळे जर आपण बघायला गेलो ना तर अगदी खूप सोपी रेसिपी आहे. फक्त मेजरमेंट जे आहे ते आपल्याला व्यवस्थित ठेवायचं आहे. आता मी इथे पुन्हा तिसरी वाटी घालून घेतलेली आहे. तर मिश्रण बघू शकता थोडं थोडं आपलं असं घट्ट होतं आहे. ह्या मिश्रणमध्ये आपल्याला जर आवडत असेल ना तर वेलची पावडर पण आपण घालू शकतात.
आता उरलेली आपली एक वाटी अजून उरलेली आहे, त्याच्यापैकी मी अर्धी वाटी घालून घेतली. बघूयात जर छान असं मिश्रण घट्ट झालं असेल तर आपल्याला टाकण्याची आवश्यकता नाही, पण मी इथे उरलेली पण वाटी घालून घेतलेली आहे. तर हे आपल्याला तुपाचं मेजरमेंट जे आहे आणि साखरेचं अगदी व्यवस्थित ठेवायचं आहे. जर जास्त पण मोहन झालं ना तर आपले शंकरपाळे तेलात विरघळू शकतात. आता पीठ इथे आपलं छान मळून झालं आहे, पण जर आपलं पीठ घट्ट होत असेल तर आपण दोन ते तीन चम्मच वरून दूध घालू शकतात आणि जेणे की आपलं पीठ जे आहे ते जास्त हार्ड होणार नाही. आता मी याची छान अशी पोळी लाटून घेते. पोळी लाटून घेतल्यानंतर जे काठा आहेत ना आपले ते आपल्याला कट करून घ्यायचे, जेणे की आपले शंकरपाळे जे आहे ते सर्व एकाच शेपमध्ये दिसतील. तर चाकूच्या साहाय्याने चारी साईड आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचे आहे. आता पोळी इथे बघू शकता, जर आपण गोड शंकरपाळे बनवतोय ना तर पोळीची साईज जी आहे ती आपल्याला जाडच ठेवायची आहे आणि त्याने काय होतं, लेयर्स जे आहे ते अगदी खूप छान आपल्या शंकरपाळ्यांना येतात. तर मी इथे पोळी आपल्याला दाखवते की ह्या एवढ्या साईजची पण आपण ठेवली तर छान आपले शंकरपाळे जे आहे ते लेयर्स सोडतील. तर अगदी साधी आपल्याला अशा प्रकारेच पोळी लाटून घ्यायची आहे. आता खाप पण आपण जे आहेत तर चौकोनी बनवा, ज्याने की छान असे चारही साईडने आपले लेयर्स शंकरपाळ्यांना येतील. तर अशा प्रकारे पोळी लाटून घ्यायची. एका साईडला आपल्याला तेल जे आहे ते छान असं गरम करून घ्यायचं आहे आणि एका साईडला आपल्याला शंकरपाळे रेडी करून घ्यायचे. तर ॲट ए टाईम आपण दोन्ही कामं एका वेळेला करू शकतात. तर तेल पण आपल्याला जास्त कडकडीत गरम नाही करायचं आहे, अगदी गरम करून पूर्ण आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती लो करायची आहे. लो फ्लेमवरच आपल्याला शंकरपाळे त्याला सोडून द्यायचे. मी इथे आपल्याला काही टिप्स देऊ इच्छिते, छोटे छोटे टिप्स आहे. जसं की आपल्याला तळताना जी काळजी घ्यायची आहे ती म्हणजे तेल अगदी कडकडीत गरम नसावं, गॅसची फ्लेम अगदी लोच पाहिजे. नंतर शंकरपाळे आपल्याला जास्त प्रमाणात नाही सोडायचे, कमी प्रमाणातच सोडायचे आणि सोडल्यानंतर जोपर्यंत बुडबुडे आहे तोपर्यंत आपल्याला त्याच्यामध्ये झाऱ्या घालायचा नाही आहे. त्याचे जेव्हा बुडबुडे फेस कमी होईल, तेल जेव्हा आपलं ट्रान्सपरंट दिसेल तेव्हाच आपल्याला त्याच्यामध्ये चमचा घालायचा आहे आणि नंतर हळूवारपणे हलवत आपल्याला दोन्ही साईडनी शंकरपाळे जे आहे ते तळून घ्यायचे. तर हे टेक्स्चर येऊपर्यंत आपण शंकरपाळे तळून नंतर बाहेर काढून घेऊ शकतात. तर अशाच प्रकारे मी इथे सर्व शंकरपाळे जे आहे ते तळून घेतलेले आहे. बघू शकतात आपण शंकरपाळ्यांना अगदी छान असे लेयर्स सुटलेले आहे आणि जसे आपण बिकानेरमधून आणतो ना खुसखुशीत अगदी तसेच झालेले आहे. तर खूप साधी रेसिपी आहे, तर नक्की आपण ही रेसिपी घरी ट्राय करू शकतात. तर आता मी इथे आपल्याला शंकरपाळे दाखवते. बघू शकता टेक्स्चर खूप सुरेख आलेला आहे, सर्व शंकरपाळ्यांचा कलर एकसारखा झालेला आहे. तर अशा काही छोटे छोटे टिप्स आहे ते फॉलो करा, नक्की आपली रेसिपी पण छान परफेक्टच होईल आणि शंकरपाळी आपली अगदी ठिसूळ होतील. मी इथे आपल्याला शंकरपाळ्या अगदी कुस्करून दाखवते. तर बघू शकता दोन्ही बोटांमध्ये ठेवताच शंकरपाळ्याचा अगदी भुगा झालेला आहे, बिस्किटसारखे अगदी ठिसूळ झालेले आहे आणि तेलकट देखील झालेलं नाही आहे. तर नक्की आपल्याला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.